ज्या व्यक्तीने दावा दाखल केलेला आहे त्याला वादी आणि ज्या व्यक्ती किंवा व्यक्तींच्या विरोधात दावा दाखल केलेला आहे ते दाव्यातले प्रतिवादी असतात. आता जेव्हा कोणत्याही दाव्यातल्या वादीचं किंवा प्रतिवादीचं जर निधन झालं तर त्यांच्या कायदेशीर वारसांना दाव्यामध्ये त्यांच्या जागी सामील करून घेता येतं आणि तशी कायदेशीर तरतूद आपल्याकडे आहे. पण प्रश्न केव्हा येतो की जेव्हा वादी किंवा प्रतिवादी, विशेषतः प्रतिवादी याचं जर निधन झालं आणि त्याच्या वारसांची जर आपल्याकडे माहिती नसेल तर काय करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतो. कारण कोणत्याही मयत माणसाविरुद्ध असा दावा सुरू राहू शकत नाही. म्हणजे एकदा एखादा प्रतिवादी मयत आहे हे अभिलेखावर म्हणजे रेकॉर्डवर आलं आणि त्याच्या वारसांना आपण ठराविक वेळेत सामील नाही केलं तर त्या प्रतिवादी विरोधात तो दावा आबेट होऊ शकतो, म्हणजे संपुष्टात येऊ शकतो. आणि जर असा एखादा महत्वाचा दावा एखाद्या महत्वाच्या प्रतिवादी विरोधात किंवा एकट्या प्रतिवादी विरोधात संपुष्टात आला तर त्या दाव्याचं सगळं कामकाज पुन्हा शून्य होऊन जातं. मग अशा वेळेला काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुर्दैवाने अशा परिस्थितीत करण्यासारख्या फार गोष्टी आपल्या हातात नाही. जेव्हा तुम्ही वादी असता आणि तुमच्या दाव्यातल्या प्रतिवादीचं निधन होतं तेव्हा शक्य झालं तर त्या प्रतिवादीच्या वारसांची माहिती मिळवायचा प्रयत्न करा. त्या वारसांची माहिती म्हणजे नाव पत्ता जर तुम्हाला मिळालं तर त्यांना या दाव्यामध्ये सामील करून त्यांना समन्स पाठवता येईल. मात्र काही वेळेला असंही होतं की अनेक प्रयत्न करून आपल्याला त्या मयत प्रतिवादीच्या वारसांची काही माहिती मिळत नाही, काही तपास लागत नाही. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? तर अशा वेळेला दिवाणी प्रक्रिया संहिता आणि त्यातलं विशेषतः कलम एकशे एक्कावन्न अंतर्गत आपण न्यायालयामध्ये एक अर्ज दाखल करू शकतो. तो अर्ज आपण दाखल करायचा तो जाहीर नोटिसीबाबतचा. म्हणजे त्या अर्जाची साधारण रूपरेषा आपण अशी ठेवावी की वादीने प्रतिवादी विरुद्ध दावा दाखल केलेला आहे, प्रतिवादीचं दिनांक अमुक अमुक रोजी निधन झालेलं आहे आणि त्याच्या वारसांचा आजपर्यंत तपास लागलेला नाही, तरी या जाहीर नोटिसीद्वारे सगळ्यांना कळवण्यात येतं की या प्रतिवादी विरोधात अमुक अमुक न्यायालयात अमुक अमुक दावा प्रलंबित आहे. जर कोणी त्याचे वारस असतील तर त्यांनी त्या न्यायालयात येऊन त्याची माहिती द्यावी किंवा त्याची माहिती या जाहीर नोटिसी खाली ज्यांचं नाव आहे, मग ते वादी असेल किंवा वकील असेल, त्यांना पुरवण्यात यावी, जेणेकरून त्यांना दाव्यामध्ये सामील करता येईल आणि दाव्याचं कामकाज पुढे सुरू ठेवता येईल. असा जर तुम्ही न्यायालयामध्ये अर्ज दिला, न्यायालयाने जर तो अर्ज मंजूर केला तर याच्यात दोन गोष्टी साध्य होतील. एक म्हणजे हा अर्ज करणं, तो मंजूर होणं, मग जाहीर नोटीस प्रसिद्ध होणं, या सगळ्याला बऱ्यापैकी कालावधी लागेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये तुम्ही मयत प्रतिवादी कोण होता, कुठे राहत होता, त्याचे वारस कोणी आहेत का, कुठे असू शकतील, याचा तपास स्वतःच्या पातळीवर करू शकता.
आणि त्याच वेळेला समांतररित्या या जाहीर नोटिसीचं काम सुद्धा सुरू असेल. समजा जाहीर नोटीस तुम्ही दिली आणि सुदैवाने त्या प्रतिवादीचे वारस जर समोर आले तर त्यांना दाव्यामध्ये सामील करून तुम्ही तो दावा पुढे नेऊ शकता. पण या दोन्ही प्रयत्नांना म्हणजे प्रतिवादीच्या वारसांचा स्वतः तपास करणं किंवा प्रतिवादींचे वारस कोण याच्याकरता जाहीर नोटीस प्रसिद्ध करणं, दोन्हीमध्ये जर अपयश आलं तर मात्र तो दावा संपुष्टात येण्याची दाट शक्यता आहे. कारण मयत प्रतिवादी आणि मयत प्रतिवादीचे वारस माहीतच नाहीत अशा परिस्थितीमध्ये अनंत काळापर्यंत तो दावा प्रलंबित किंवा जिवंत ठेवण्याची कोणतीही तरतूद आपल्याकडे नाही. मग पुढचा प्रश्न असा येतो की अशा परिस्थितीत मग करायचं काय? मग त्या माणसाचे हक्क अधिकार संपुष्टात येतात का? तर तसं नाहीये. त्याच्याकरता एक विशिष्ट आपण याच्या आधी ज्याच्यावर व्हिडिओ केला होता ज्याला अशोक कुमार किंवा जॉन डो ऑर्डर असं म्हणतात, पण त्याच्याकरता तुम्हाला रिट पिटिशन उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करायला लागेल. जेव्हा तुम्हाला नक्की कोणाविरुद्ध प्रतिबंध हवा आहे याची माहिती नसते, अशा विशिष्ट परिस्थितीमध्ये हे जॉन डो किंवा अशोक कुमार आदेश तुम्हाला घेता येतात. त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ आपण याच्या आधीच केलेला आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. जमलं तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण एक मात्र नक्की की प्रतिवादी मयत झाला, त्याच्या वारसांचा तपास नाही लागला तर तो दावा संपुष्टात आज ना उद्या येणार हे आपण गृहीत धरलेलं बरं. कारण असा दावा जिवंत किंवा कायम ठेवण्याची कोणतीही कायदेशीर तरतूद किमान आज तरी अस्तित्वात नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.